नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. आज आपण जयसिंगपूर कॉलेजच्या ज्या अ, प्राध्यापिका आहेत, अ, महाजन मॅडम आहेत, त्यांच्या वृद्धाश्रमाच्या संदर्भातल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेणार आहे. मॅडम, अ, आता मला तुम्हाला विचारायचं आहे की ज्याच्या आईवडिलांनी आपली जी प्रॉपर्टी आहे ती मुलांच्या नावाने केली आहे आणि नावानं ज्या आईवडिलांनी प्रॉपर्टी मुलांच्या नावाने केली आहे ती आता वृद्धाश्रममध्ये, म्हणजे ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल की आई वडील हयात असताना तिने आपली प्रॉपर्टी मुलांच्या नावावर करावी काय?
अ, खरं तर या विषयावर बोलायचं झालं असेल तर आईवडिलांनी ते हयातात असेपर्यंत त्यांची प्रॉपर्टी मुलांच्या नावावर करू नये.
बरोबर.
पण आज कालानुरूपे वृद्धाश्रमाची गरज आहे, कारण जर मुलाची कमाई बघितली तर घर चालण्यासाठी मुलाला जसा जॉब करणं गरजेचं आहे, तसं मुलाची जी होणारी बायको असते तिलासुद्धा जॉब करण्याची कालानुरूपे गरज आहे. भौतिक गरजा त्यांच्या वाढलेल्या आहेत.
बरोबर.
त्या भौतिक गरजा चालवण्यासाठी जेव्हा ती सून जॉब करून घर चालवते त्यावेळेस तीही ताणतणावाखाली असते. कुठेतरी थोडी संस्काराची सुद्धा कमतरता पडते, कारण काय आपण खर्च करावेत आणि कुठं थांबावेत हे नवीन पिढीला थोडं कळत नाही आहे. पण जरी आई वडील वृद्ध झालेले असतील, कालानुरूपे मूल आणि सुनेचा कष्ट विचार केला तर आई वडिलांनी पण आर्थिक नसलं तरी आपला थोडा तरी हातभार, म्हणजे घरातल्या कामाला असू दे, मानसिक असू दे, मुलं सांभाळणे असू दे, या गोष्टीस करणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर.
म्हणजे पिढीनं बदलणं कसं गरजेचं आहे तसं ओल्ड पिढीनं पण थोडंफार आपल्यात बदल करणं तितकंच गरजेचं आहे.
बरोबर.
जो आपला काळ गेला तो त्या त्या सुनेचा किंवा त्या मुलाचा असेलच असं नाही. आणि प्रत्येकानं अट्टहास नाही केला तर समाज चांगल्या पद्धतीनं चालेल. पण कालानुरूपे चांगली वृद्धाश्रम असणं, सुसज्ज, सात्विक खाणारी आणि सात्विक संसारा संस्काराची गरजेची आहेत की ज्या वृद्धाश्रमात तिथलं वातावरण बघून समाजातले बाकीचे घटकसुद्धा तिथे येण्यास भाग पडले पाहिजेत.
हं. हं. बरोबर.
भाग पडले पाहिजेत म्हणजे आनंदाने येण्यास भाग पडले पाहिजे.
एकदम एकदम बरोबर, एकदम. अं, मित्रांनो, मॅडमने आता चांगल्या प्रकारे सांगितलं की वृद्धाश्रम असायला पाहिजेत, परंतु ती वृद्धाश्रम कशी पाहिजेत, ती सुसज्ज पाहिजेत. म्हणजे कसं बगीचा म्हणा किंवा सात्विक सात्विक आहार म्हणा, त्यांचा आहार विहार, व्यायाम म्हणा, म्हणजे अशा पद्धतीने जर वृद्धाश्रम सुसज्ज असतील तर अनेक लोक तिथं मनाने येतील. म्हणजे कसं घरची परिस्थिती बघून आता मुलगा बाबा ठीक आहे का- कामाला जातोय, सून सूनबाई नोकरी करते, त्यावेळी अशा वृद्धाश्रम वृद्धांनी घरात न राहता त्यांना सुद्धा असं वाटलं पाहिजे की बाबा मी माझं जे उर्वरित आयुष्य आहे ते आता माझं झालं, आता मी आता उर्वरित आयुष्य मी वृद्धाश्रमी वृद्धाश्रमामध्ये व्यतीत केले. अत्यंत चांगल्या पद्धतीने मॅडमनी मार्गदर्शन केले. नमस्कार. नमस्कार.